सातपूर त्र्यंबकेश्वर रोडवरील पपाया नर्सरी सिग्नल परिसरात काल सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास त्र्यंबकेश्वरकडून नाशिककडे जाणाऱ्या स्विफ्ट कारला अडवून गाडीची तोडफोड तसेच बाप लेकाला मारहाण करीत चाकूचा धाक दाखवून दुचाकीवर आलेल्या दोघा संशयितांनी चोवीस हजार पाचशे रुपये काढून घेतल्याचा धक्कादायक प्रकार घडला आहे. सविस्तर असे की व्यंकटी मारुती माडे वय छप्पन्न वर्ष, त्यांचा मुलगा शुभम व्यंकटी माडे वय सत्तावीस वर्ष हे दोघेही बाप लेक आपल्या स्विफ्ट कार क्रमांक एम एच वीस एफ जी पंचावन्न बारा मधून त्र्यंबकेश्वरकडून नाशिककडे जात असताना काल सायंकाळी सहाच्या सुमारास सातपूर येथील पपाया सर्कल सिग्नलवर मागून आलेल्या ब्लॅक ऍक्टिवावरील दोघा मद्यपी संशयितांनी चिखल उडवल्याच्या कारणातून शिवीगाळ करीत दगडांनी गाडीच्या काचा फोडल्या. तसेच दोघाही बापलेकांना मारहाण करीत चाकूचा धाक दाखवून शुभम व्यंकटी माडे याच्या खिशातील वीस हजार रुपये तसेच व्यंकटी मारुती माडे यांच्या खिशातील साडेचार हजार रुपये बळजबरीने काढून घेत पसार झाले. या मारहाणीत व्यंकटी मारुती माडे यांच्या डाव्या कानाला दगड लागल्याने गंभीर दुखापत झाली तर हातालाही मार लागला आहे. तर त्यांचा मुलगा शुभम माडे याच्याही पायाला तसेच पाठीला मार लागला आहे. व्यंकटी मारुती माडे हे मूळचे औरंगाबाद येथील मुकुंदवाडी परिसरातील रहिवासी आहेत. ते काल त्यांच्या वैयक्तिक कामासाठी पालघर त्र्यंबकेश्वर येथे मुलासह गेले होते. शुभम हा गाडी चालवत होता. दरम्यान त्र्यंबकेश्वरकडून येताना सातपूर येथे हा प्रकार घडला. या घटनेची माहिती मिळताच सातपूर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. संशयितांच्या वर्णनावरून सातपूर पोलिसांनी तसेच गुन्हे शाखा क्रमांक दोनच्या पथकाने रात्री उशिरापर्यंत संशयितांचा शोध घेतला. दरम्यान सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक राकेश न्याहाळदे, सातपूर गुन्हे शाखेचे दीपक खरपडे, भूषण शेजवळ आदींनी या घटनेचा पंचनामा केला. या प्रकरणी सातपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून दोघा संशयितांचा पोलीस प्रशासन शोध घेत आहे. N C N news साठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर.